नमस्कार मित्रांनो, आज आपण बघणार आहोत नवीन बांधकाम कामगार नोंदणी कशी करायची, त्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स कोणते कोणते असणार आहे, संपूर्ण प्रोसेस ही लाईव्ह असणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया. सर्वप्रथम आपल्याला गुगल क्रोममध्ये जायचं आहे. गुगलमध्ये आपल्याला टाईप करायचं आहे बांधकाम कामगार आणि सर्च करून घ्यायचं आहे. ह्या ठिकाणी आपल्याला Maharashtra building and other construction worker या वेबसाईटवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी होम पेज ओपन होईल. या ठिकाणी आपल्याला कंस्ट्रक्शन वर्कर रजिस्ट्रेशन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. ह्या ठिकाणी एक पॉपअप येईल. या ठिकाणी आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि प्रोसीड टू फॉर्म या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. मी संपूर्ण टाकून घेतो आणि क्लिक करतो. ह्या ठिकाणी आपला फॉर्म ओपन झालेला आहे. ह्या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर मिडल नेम म्हणजेच फादर नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर लास्ट नेम. त्यानंतर आपल्याला जेंडर सिलेक्ट करायचं आहे. मेल, फिमेल, अदर जे असेल ते ह्या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. या ठिकाणी आधार नंबर आपोआप शो होईल. या ठिकाणी आपला मॅरेज स्टेटस सिलेक्ट करायचा आहे. मॅरिड आहात, सिंगल आहात का विधवा आहात हे या ठिकाणी सिलेक्ट करून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी आपली आधार कार्डवर जी डेट ऑफ बर्थ आहे तीच ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायची आहे. वय आपोआप शो होईल. त्यानंतर ह्या ठिकाणी कॅटेगरी, या ठिकाणी आपली कास्ट निवडायची आहे. ओपन, जनरल, OBC जे असेल ते ह्या ठिकाणी निवडून घ्या. त्यानंतर ह्या ठिकाणी मोबाईल नंबर आपोआप शो होईल. त्यानंतर आपल्याला स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला आधार कार्डनुसार ॲड्रेस टाकून घ्यायचा आहे. हाऊस क्रमांक नाही टाकला तरी चालेल, ऑप्शनल आहे. त्यानंतर रस्ता ऑप्शनल आहे, नाही टाकला तरी चालेल. या ठिकाणी आपल्याला आपला एरिया, विलेज टाकून घ्यायचा आहे. जसं आधार कार्डवर आहे तसंच ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर सिटी, आपला जिल्हा टाकायचा आहे. ह्या ठिकाणी ऑप्शनल आहे, नाही भरलं तरी चालेल. त्यानंतर आपला जिल्हा सिलेक्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर तालुका, त्यानंतर पोस्ट ऑफिस, पिनकोड आपोआप शो होईल. त्यानंतर कुटुंब तपशील मी स्क्रोल करून घेतो. या ठिकाणी कुटुंब तपशील भरायचा आहे. या ठिकाणी आपल्याला फर्स्ट नेम, या ठिकाणी सरनेम, या ठिकाणी मिडल नेम, त्यानंतर या ठिकाणी date of birth, age, relation, Aadhaar number. साईडला स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी व्यवसाय आणि या ठिकाणी शिक्षण.
या ठिकाणी नाही भरलं तरी काही चालेल. त्यानंतर या ठिकाणी ॲड या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. त्याच स्वरूपात या ठिकाणी फर्स्ट नेम, त्यानंतर या ठिकाणी सरनेम, त्यानंतर मिडल नेम म्हणजेच फादर्स नेम टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डेट ऑफ बर्थ, त्यानंतर वय, त्यानंतर रिलेशन, त्यानंतर या ठिकाणी आपल्याला आधार नंबर टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर व्यवसाय, जर गृहिणी असेल तर घरकाम टाकू शकता. त्यानंतर त्यांचं शिक्षण, त्यानंतर या ठिकाणी नॉमिनीज करायला विसरू नका. त्यानंतर मुलाचे नाव ॲड करण्यासाठी ॲड मोर या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे आणि त्याच स्वरूपात आपल्याला नाव ॲड करून घ्यायचे आहेत. मी संपूर्ण नाव ॲड करून घेतो आणि स्क्रोल करतो. नियुक्त तपशील ह्या ठिकाणी भरायचा आहे. या ठिकाणी कामगाराचे कामाचे स्वरूप निवडायचं आहे. या ठिकाणी मी ऑल टाईप हेल्पर सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जारी करण्याचा प्रकार की 90 दिवसाचं सर्टिफिकेट कोणी दिलं होतं, कॉन्ट्रॅक्टदारनं दिलं होतं, ग्रामसेवकनं दिलं होतं किंवा महानगरपालिका नगर परिषदनं दिलं होतं. मला महानगरपालिकेनं दिलं होतं म्हणून मी महानगरपालिका सिलेक्ट करून घेतो. त्यानंतर जावक दिनांक या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. 90 दिवसाच्या सर्टिफिकेटवर ह्या ठिकाणी जावक क्रमांक आणि ह्या ठिकाणी जावक दिनांक तुम्हाला दिसून येईल. तेच जावक दिनांक आणि जावक क्रमांक ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचा आहे. मी जावक क्रमांक टाकून घेतो. त्यानंतर महानगरपालिकेचे अधिकृत केलेली व्यक्ती म्हणजेच आपल्याला हे सर्टिफिकेट कोणत्या व्यक्तीनं दिलेलं आहे त्या व्यक्तीचं नाव ह्या ठिकाणी आपल्याला टाकून घ्यायचं आहे. 90 दिवसाच्या सर्टिफिकेटवर ह्या ठिकाणी तुम्हाला त्यांचं नाव शो होईल, ते नाव आपल्याला फॉर्ममध्ये भरून घ्यायचं आहे. त्यानंतर जिल्हा सिलेक्ट करायचा आहे, त्यानंतर तालुका, त्यानंतर स्क्रोल करायचं आहे. या ठिकाणी आपल्याला सपोर्ट डॉक्युमेंट्स अपलोड करायचे आहेत. या ठिकाणी आपल्याला फोटो अपलोड करायचा आहे. तुम्ही ह्या ठिकाणी लाईव्ह फोटो अपलोड करू शकता किंवा पासपोर्ट फोटो हा स्कॅन करून अपलोड करू शकता. ह्या ठिकाणी थंब देण्याची आवश्यकता नाही आहे. या ठिकाणी आपल्याला आधार कार्ड अपलोड करायचं आहे. आधार कार्डची साईज ही 2 MB पेक्षा कमी असली पाहिजे. तुम्ही JPG PDF दोन्ही करू शकता. त्यानंतर ह्या ठिकाणी आपल्याला 90 दिवसाचं सर्टिफिकेट अपलोड करायचं आहे. मी संपूर्ण काही अपलोड करून घेतो.
आणि स्क्रोल करतो. या ठिकाणी आपल्याला टिक करायची आहे, सेव्ह या ऑप्शनवर आपल्याला क्लिक करून घ्यायचं आहे. या ठिकाणी आपल्या मोबाईल नंबरवर एक OTP जाईल. या ठिकाणी सेंड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आपल्या मोबाईलवर जो OTP आला आहे तो OTP ह्या ठिकाणी टाकून व्हॅलिड OTP या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. थोडा वेट करायचा आहे. या ठिकाणी आपला ॲप्लिकेशन सक्सेसफुली सबमिट झालेला आहे. या ठिकाणी पोच पावती क्रमांक आलेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.